नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. Chhava चित्रपट काय आला आणि मतांसाठी लाचारी करणारे औरंगजेब mughal प्रेमी हे जरा अस्वस्थ झाले. म्हणजे इतके दिवस छत्रपती संभाजी महाराजांना कसं मारलं याविषयी फक्त बोललं जात होतं, पण त्या क्रूर औरंग्याने ज्या प्रकारे आपल्या राजांना हाल हाल करून मारलं ते पाहून मनात संताप दाटून येतो, आपले डोळे पाणावतात. पण अनेकांना औरंगजेबाचं हे क्रूर रूप काही पाहवलं नाहीये. अशा वेळी एक गट असतो, तो वादग्रस्त विधान करायला तयार असतो. मग याआधी कमाल खान याने गरळ ओकली, विकिपीडियावरचा चुकीचा कंटेंट पोस्ट केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा संदेश हटवण्याचे आदेश पण दिलेत. पण आश्चर्याची बाब म्हणजे विकिपीडियाने सदर माहितीचे जे काही स्रोत दिलेत त्यात वादग्रस्त अमेरिकन लेखक जेम्स लेन यांचाही संदर्भ देण्यात आलाय. मुळात प्रत्येक भारतीयाला हा इतिहास समजायलाच हवा, पण काँग्रेसच्या काळात निष्ठुर आणि मेलेल्या मनाच्या लोकांनी सोयीने तो बदलला आणि त्या औरंग्याला आणि मुघलांना मोठं केलं. आता काँग्रेसच्या काळात जर पाहिलं तर अनेकदा शिक्षण मंत्री हे मुसलमान असायचे, मग त्यांच्या सोयीने त्यांनी इतिहास हा अभ्यासक्रमात आणला. आता खरा इतिहास कळतोय, तो जरा बाहेर येतोय, लोक त्यावर बोलायला लागली आहेत, आपल्या प्रतिक्रिया द्यायला लागली आहेत, लोकांचे डोळे उघडलेत, त्यामुळे यांचा आता जळफळाट होतोय. मग तोंडाला येईल ते बोलायचं. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहिला आणि जाणवलं की काँग्रेसने जिथे संधी मिळेल तिथे mughal प्रेम दाखवलंय. म्हणजे समाजाच्या मनावर सातत्याने मुघलांना बिंबवण्याचा प्रयत्न यांनी केलाय. तो व्हिडिओ पाहूया. देश स्वतंत्र झाल्यावर सुद्धा यांना मुघलांना जिवंत ठेवायचं होतं आणि आपला इतिहास पुसून टाकायचा होता. म्हणजे नुसते रस्तेच नाही तर राष्ट्रपती भवनातील ऐतिहासिक गार्डनचं नाव पण mughal गार्डन होतं. खरं म्हणजे काँग्रेस त्यांच्या कार्यकाळात हे बदलू शकत होतं, पण त्यांनी त्यांचा इतिहास आपल्यावर थोपवला. आता मोदी सरकारने या गार्डनचं नाव अमृत उद्यान असं केलंय आणि अनेक रस्त्यांची नावं सुद्धा बदलली आहेत. आपल्या राजांनी मुघलांना बाहेरचा रस्ता दाखवला, पण या काँग्रेसवाल्यांनी त्यांचीच नावं रस्त्यांना दिली. म्हणजे यांना नक्की कोणत्या दिशेला आपला देश न्यायचा होता हा जरा प्रश्नच आहे. म्हणजे औरंगजेबाच्या संपूर्ण खानदानाची नावं यांनी रस्त्याला दिली आहे. अजूनही यांच्यातल्या अनेकांना त्या पाताळयंत्री औरंगजेबाचा कळवळा येतोय.
आता यात फातिमा अहमद यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेत. आता तुम्ही म्हणाल कोण ही बया, तर अभिनेत्री swara bhaskar. आता लग्न केल्यानंतर धर्म बदललाय, त्यामुळे तिचं नाव पण बदललंय. तिने ट्विट करत तिचं mughal प्रेम दाखवून दिलं. याच चित्रपटातील एका दृश्यावर अभिनेत्री swara bhaskar हिने प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सोशल मीडियावर तिने एक पोस्ट टाकलीय. चित्रपटात दाखवण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांवरील अत्याचाराच्या दृश्यांना प्रेक्षकांचा जो भावनिक प्रतिसाद मिळतोय तोच प्रतिसाद कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेला आणि मृतांच्या अपमानाला का मिळाला नाही, असा सवाल आता या बयेने उपस्थित केलाय. swara bhaskar हिने ट्विटरवर लिहिलंय, म्हणजे 500 वर्षांपूर्वी हिंदूंवरील झालेल्या काल्पनिक अत्याचारावर संताप व्यक्त करण्यात येतोय. अत्याचारावर संतापणारा समाज चेंगराचेंगरीत झालेल्या मृत्यूंकडे आणि जेसीबीच्या साहाय्याने मृतदेह उचलण्याकडे दुर्लक्ष करतो, तो समाज मृत आहे. स्वराने चित्रपटात दाखवण्यात आलेल्या हिंदूंच्या छळाची तुलना कुंभमेळ्यातील दुर्घटनेशी केली आहे. आता काय म्हणावं हिच्या या सगळ्या तुलनेला? छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला ही काल्पनिक म्हणते, म्हणजे धर्म बदलला तर तसे तिने विचार पण गहाण टाकलेत. मुस्लिम व्यक्तीशी लग्न केलं म्हणून मुघलांची बाजू घ्यायची आणि आपल्या राजांच्या इतिहासाला काल्पनिक म्हणायचं, ही हिंमत येते कुठून? स्वतःला स्त्रीवादी, फेमिनिस्ट म्हणवणारी स्वरा त्या मुस्लिम महिलांच्या शिक्षणाला विरोध करणाऱ्या हजरत मौलाना सज्जाद नोमानी समोर लोटांगण घालते, म्हणजे तिच्याकडून आपण काय अपेक्षा करणार? काही वर्षांपूर्वी हिंदू असल्याची लाज वाटते असं म्हणणारी ही स्वरा, खरं म्हणजे तुझ्यासारखे ढोंगी लोक, औरंगजेबाची बाजू घेणारे लोक आणि आपल्या राजांच्या इतिहासाला काल्पनिक म्हणणारे लोक हिंदू धर्मात होते याची आम्हाला लाज वाटते. आता तिने जे काय हे अकलेचे तारे तोडलेत त्यावर सर्वोच्च न्यायालयाचे वकील जय अनंत डेहराडून यांनी सुद्धा टीका केली आहे. हिंदूंचा काल्पनिक चित्रपटातील छळ म्हणून तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला कसं कमी लेखू शकता, ज्यांना क्रूर mughal बादशाह औरंगजेबाने क्रूरपणे मारलं. swara bhaskar, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी तुमचं हे वक्तव्य लाखो भारतीयांच्या भावना दुखावणार आहे आणि धार्मिक तेढ निर्माण करणार आहे. खरंच हे असं बोलताना, हे असं वक्तव्य करताना तिला लाज वाटायला हवी होती. भाजपच्या महिला आमदार चित्रा वाघ यांनी सुद्धा प्रत्युत्तर देत तुमच्यासारख्या मुरदाड मनाच्या लोकांची आता कीव येते असं म्हटलंय.
अगदी खरंय. म्हणजे कुठे काय बोलावं याचं तारतम्य सुद्धा आता तिला काही उरलेलं नाहीये. या अशा लोकांना इथे राहण्याचा मुळातच काही अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज कळण्यासाठी 7 जन्म पण कमी पडतील आणि तुमच्यासारख्या हिंदुद्वेषी लोकांना ते कधीही कळणार नाही, हेच खरंय. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशा नवीन विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.